नमस्कार. आज आपण इतिहासातल्या एका अशा वळणावर बोलणार आहोत ज्यांनी स्वराज्याच्या सुरुवातीच्या काळात खूप मोठी उलथापालथ घडवली. 1648 सालची शहाजी महाराजांची अटक.
हो, ही खरंच एक अत्यंत महत्वाची घटना आहे.
आपल्याकडे यासाठी माहितीचे वेगवेगळे स्रोत आहेत. म्हणजे विकिपीडिया आहे, जदुनाथ सरकारांचं लिखाण, ब्रिटिश गॅझेटियर, आपल्या मराठा बखरी आहेत, सभासद, चिटणीस आणि पर्शियन स्रोत पण आहेत, जसं मोहम्मदनामा.
बरोबर. या सगळ्यांच्या मदतीने आपण प्रयत्न करूया की नक्की काय घडलं होतं, का घडलं होतं आणि त्याचे परिणाम काय झाले.
म्हणजे विचार करा, परिस्थिती कशी असेल. शत्रूला जेव्हा मुलगा नियंत्रणात येत नाहीये तेव्हा तो थेट वडिलांनाच कैद करतो. ही कल्पनाच किती नाट्यमय आहे.
अगदी. आणि ही घटना घडली 25 जुलै 1648 रोजी, कर्नाटकात जिंजीजवळ.
अच्छा, कर्नाटकात.
हो. आदिलशहाच्या हुकमावरून बाजी घोरपडे यांनी शहाजी महाराजांना अटक केली आणि मग त्यांना साखळदंडात बांधून विजापूरला आणण्यात आलं. याबद्दल तसं बघायला गेलं तर बहुतेक सगळे स्रोत एकच गोष्ट सांगतात.
बरं, पण मग या अटकेमागची कारणं काय सांगितली जातात? इथे थोडा फरक दिसतो ना वेगवेगळ्या स्रोतांमध्ये?
हो, इथेच खरी गंमत आहे. आपल्याला दोन मुख्य विचारप्रवाह दिसतात, जे विजापुरी किंवा पर्शियन स्रोत आहेत, म्हणजे मोहम्मद नामा किंवा बसातीने सलातीन. ते काय सांगतात की शहाजी महाराज कर्नाटकात स्वतःच खूप शक्तिशाली झाले होते.
अच्छा.
म्हणजे ते आदिलशाहीच्या नियंत्रणाबाहेर चालले होते, स्वतःचे निर्णय घेत होते. त्यामुळे आदिलशाला त्यांच्याबद्दल संशय येऊ लागला होता.
म्हणजे शहाजी महाराजांची स्वतःची वाढती ताकद हे एक कारण झालं.
बरोबर. पण दुसरीकडे आपल्या मराठा बखर आहेत, सभासद बखर, चिटणीस बखर, त्यांचं म्हणणं थोडं वेगळं आहे.
त्या काय सांगतात?
त्या या अटकेला थेट शिवाजी महाराजांच्या कामाशी जोडतात. म्हणजे शिवाजी महाराजांनी पुणे परिसरात किल्ले जिंकायला सुरुवात केली होती, स्वराज्य स्थापनेच्या हालचाली सुरू केल्या होत्या.
हो हो.
प्रभाव दोन्ही कारण असू शकतात किंवा दोन्ही मिळूनही हे घडलं असेल.
अगदी, दोन्ही शक्यता आहेत.
पण मग शिवाजी महाराजांसमोर केवढा मोठा प्रश्न उभा राहिला असेल ना तेव्हा? एका बाजूला वडील कैदेत, ज्यांना सोडवणं हे कर्तव्य आहे, आणि दुसऱ्या बाजूला स्वराज्याचं स्वप्न, ज्यासाठी हे सगळं सुरू केलंय. काय केलं मग त्यांनी?
हेच तर त्यांच्या नेतृत्वाची, त्यांच्या संयमाची खरी कसोटी होती. त्यांनी काय केलं तर लगेच लष्करी हालचाली थांबवल्या, म्हणजे युद्ध किंवा संघर्ष लगेच बाजूला ठेवला.
अच्छा.
आणि त्यांनी सामोपचाराचा, म्हणजे बोलणी करण्याचा आणि मुत्सद्देगिरीचा मार्ग स्वीकारला. नुसतं आदिलशहाकडे अर्जविनंत्या केल्या नाहीत.
मग?
तर त्यांनी दिल्लीला म्हणजे मुघलांकडे सुद्धा संपर्क साधला. असं म्हणतात की शहाजादा मुराद बख्श, जो तेव्हा दख्खनचा सुभेदार होता, त्याच्याशी संपर्क साधून मदतीची मागणी केली. शत्रूच्या शत्रूला आपलंसं करण्याचा हा प्रयत्न होता.
अरे वा! म्हणजे राजकारण किती लवकर सुरू झालं होतं.
पण याचा परिणाम काय झाला? म्हणजे सुटका झाली का लगेच? आणि त्यासाठी काही किंमत मोजावी लागली? ऐकलंय की कोंढाणा किल्ला परत द्यावा लागला.
बरोबर. सुटका झाली, पण त्यासाठी मोठी किंमत चुकवावी लागली. वाटाघाटी झाल्या आणि त्यात आदिलशहाने अट घातली की कोंढाणा म्हणजे आपला सिंहगड आणि बंगलूर शहर हे परत आदिलशाहीला द्यावं लागेल.
बापरे, कोंढाणा!
हो, ते मान्य करावं लागलं. पण या सगळ्या काळात जिजाबाईंची भूमिका खूप महत्वाची होती. त्या खंबीर राहिल्या. पती कैदेत आहेत, मुलगा एवढ्या मोठ्या पेचात आहे, पण त्यांनी धीर सोडला नाही. उलट शिवाजी महाराजांना त्यांनी आधार दिला. त्यामुळेच अनेक इतिहासकार या घटनेला स्वराज्याच्या वाटचालीतली एक अग्निपरीक्षा म्हणतात. कारण ते फक्त किल्ला देणं नव्हतं, तर स्वराज्याच्या मूळ विचारावरच आलेलं ते एक संकट होतं.
आणि मग अखेरीस शहाजी महाराजांची सुटका झाली. कधी झाली ती?
हो, 16 मे 1649 रोजी शहाजी महाराजांची सुटका झाली. म्हणजे जवळपास वर्षभर ते कैदेत होते.
बर. आणि सुटकेनंतर?
ते पुन्हा आदिलशाहीत पूर्वीसारखे सक्रिय झाले?
नाही, तसं नाही झालं. या अटकेनंतर आणि सुटकेनंतर शहाजी महाराज आदिलशाहीच्या मुख्य राजकारणातून थोडे बाजूला झाले. त्यांनी आपलं लक्ष बंगळूर आणि कनकगिरी भागातल्या त्यांच्या जहागिरीवर जास्त केंद्रित केलं.
अच्छा.
म्हणजे जरी ही अटक स्वराज्यासाठी एक मोठं आव्हान होतं, एक धक्का होता, तरी त्यातून शिवाजी महाराज आणि त्यांचे सहकारी अधिक कणखर बनले. त्यांचा स्वराज्याचा निश्चय अजून पक्का झाला.
तर याचा अर्थ असा की या घटनेने स्वराज्याच्या ध्येयाची दिशा कुठेतरी अधिक स्पष्ट केली, दलची कटिबद्धता अधिक वाढली.
तर आपण आज पाहिलं की 1648 मध्ये शहाजी महाराजांना अटक झाली. त्याची कारणं वेगवेगळी सांगितली जातात. कर्नाटकातली त्यांची वाढती ताकद किंवा शिवाजी महाराजांवर दबाव आणण्याचा प्रयत्न. शिवाजी महाराजांनी मग लष्करी मार्ग सोडून मुत्सद्देगिरीने अगदी मुघलांची मदत घेण्याचा प्रयत्न करत 1649 मध्ये वडिलांची सुटका केली. पण त्यासाठी कोंढाण्यासारखा महत्वाचा किल्ला गमवावा लागला.
हो, आणि या सगळ्या अनुभवाने स्वराज्याचा पाया मात्र अधिक घट्ट झाला.
नक्कीच. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या अटकेच्या निमित्ताने शिवाजी महाराजांनी जी मुत्सद्देगिरी दाखवली, विशेषतः मुघलांशी जो संपर्क साधला, त्याचा परिणाम त्यांच्या भविष्यातल्या राजकारणावर, त्यांच्या रणनीतीवर आणि मुघल मराठा संबंधांवर पुढे कसा झाला असेल, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.